या पाच गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात आपण आपले खाजगी जीवन उघडपणे लोकांसमोर मांडतो, सोशल मीडिया पोस्ट करतो किंवा कोणत्याही ठिकाणी सहजगत्या बोलतो. पण आपण कधी विचार केला आहे का की आपल्या सगळ्याच खाजगी गोष्टींची माहिती इतरांना सांगितल्यामुळे आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो? काही गोष्टी अशा असतात ज्या फक्त आपल्यापुरत्याच मर्यादित ठेवायला हव्यात, कारण या गोष्टी बाहेर गेल्यावर त्या नकारात्मक विचारांना किंवा वाईट दृष्टिकोनाला आमंत्रण देऊ शकतात. या सवयींमुळे कधीकधी आपल्याला हानीही पोचू शकते. चला तर मग पाहूया अशा पाच गोष्टी ज्या कधीच कोणालाही सांगू नयेत. नंबर एक, घर घेण्याचे किंवा मोठे आर्थिक निर्णय. तुमचं नवीन घर घेण्याचा निर्णय किंवा इतर मोठे आर्थिक निर्णय इतरांना सांगणे हे अशा गोष्टीला जन्म देऊ शकते ज्या गोष्टी तुमच्यासाठी नकारात्मक ठरू शकतात. जेव्हा तुम्ही नवीन घर घेण्याबद्दल बोलता तेव्हा इतर व्यक्तींमध्ये तुम्हाला मागे टाकण्याची इच्छा उत्पन्न होऊ शकते. त्यासाठी तुमचं यश एक स्पर्धा बनू शकते. जेव्हा आपण कोणालाही आपल्या आर्थिक निर्णयांची माहिती देतो तेव्हा त्यांचे सल्ले तुमच्यावर अनावश्यक दबाव निर्माण करू शकतात. तुमच्या निर्णयांचा तुमच्यावर असलेला सकारात्मक प्रभाव यामुळे कमी होऊ शकतो. तुमच्या आर्थिक निर्णयांबद्दल, विशेषतः घर घेत असताना, अशा गोष्टी इतरांपासून दूर ठेवणे अधिक चांगलं आहे. नंबर दोन, तुमची मुलं खूप हुशार आहेत. मुलांच्या यशाबद्दल कौतुक करणं आपल्याला आनंद देतं, पण इतरांना ते सतत सांगणं त्यांच्यावर दबाव आणू शकते. सतत तुमच्या मुलांच्या यशाबद्दल बोलल्याने इतर पालकांवर अनावश्यक दबाव येऊ शकतो. त्यांना परफॉर्मन्सची चिंता लागून त्यांचं मानसिक आरोग्य प्रभावित होऊ शकतं. तुमच्या मुलांना वाईट नजर लागू शकते. मुलांच्या यशामुळे त्यांच्या मनात ईर्ष्या निर्माण होऊ शकते. मुलांचं यश आनंददायी गोष्ट असते, पण त्याबद्दल इतरांना सांगणे त्यांच्यासाठी फायद्याचं नसतं. नंबर तीन, खरेदीच्या सवयी किंवा फॅशनचा खर्च. तुमच्या खरेदीच्या सवयी किंवा फॅशनमध्ये तुम्ही किती खर्च करत आहे इतरांना सांगणं तुमच्यावर आणि इतरांवर नकारात्मक परिणाम करू शकतं. इतर लोक तुमच्या खर्चावर लक्ष ठेवू लागतात आणि त्यांच्या स्वतःच्या परिस्थितीवरून तुमच्या खर्चाची तुलना करतात. तुमच्या खर्चाच्या सवयी चर्चा केल्याने इतर लोक तुमच्या निर्णयांबद्दल तिरस्कार करू शकतात, तुमच्या मागे गप्पा मारू लागतात. त्यांना तुमचा खर्च योग्य वाटत नाही. ते तुमच्या अशा वागण्याबद्दल शंका घेऊ शकतात. नंबर चार, तुमचं व्यक्तिगत जीवन. तुमच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनाची माहिती इतरांसोबत शेअर करणं ही एक मोठी चूक असू शकते. तुमच्या जीवनातील खाजगी बाबी इतरांसमोर सांगणं म्हणजे तुमचं प्रायव्हेट जीवन त्यांच्याकडे ओपन करणे. तुमचं व्यक्तिगत जीवन कदापि इतरांच्या समोर उघड करू नका. ते तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचंच असायला हवं. नवरा बायको, सासू सून, जावा जावा अशा नात्यांमध्ये अनेक वेळा खटके उडतात. या गोष्टी म्हणजे झाकली मूठ असते, ती बाहेरच्या लोकांसमोर उघड करणे घातक ठरू शकते.
आपण जीवनात अनेक गोष्टी करत असतो आणि त्याबद्दल इतरांशी संवाद साधत असतो, परंतु काही गोष्टी आपल्या मानसिक शांततेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतात. त्या इतरांना सांगणे टाळावे. प्रत्येक गोष्ट जी आपल्या जीवनात महत्त्वाची आहे ती फक्त आपल्या आणि आपल्या जवळच्या लोकांच्या मनाशी संबंधित असायला हवी. जर आपण आपले पगार, घर, मुलांचे यश, शॉपिंगच्या सवयी किंवा वैयक्तिक जीवन मित्रांसमोर सांगायला लागलो तर त्या गोष्टीचा परिणाम आपल्यावर नकारात्मकपणे होऊ शकतो. तुमचे जीवन आणि तुमच्या निर्णयांची मूल्य समजून घ्या आणि त्यांना योग्य स्थान द्या. इतर लोकांनी केलेली तुलना किंवा त्यांच्या प्रतिक्रियांशी असलेली तुमची असमाधानकारक भावना तुमचा आत्मविश्वास आणि मानसिक शांती घालवू शकते. नंबर पाच, तुमचा पगार किंवा उत्पन्न. तुमच्या पगाराची माहिती इतरांना देणे ही खूप साधी गोष्ट वाटू शकते, पण यामुळे अनेक नकारात्मक गोष्टी घडू शकतात. आपल्या पगाराबद्दल बोलणं म्हणजे इतरांच्या मनात आपल्यासोबत तुलना करण्याची भावना निर्माण करणे. जर तुमचा पगार जास्त असेल तर इतरांना त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. तुमचा पगार कमी असेल तर तुमच्या पगारावरून इतरांचा अपेक्षा भंग होऊ शकतो. ते तुमची किंमत ठरवू शकतात. यामुळे तुम्ही मानसिक तणावाखाली येऊ शकता. तुमचा पगार किंवा उत्पन्न ही गोष्ट वैयक्तिक आहे. तो कसा वापरायचा हे तुमचं पर्सनल काम आहे. कमी उत्पन्न असूनही समाधानी आयुष्य जगणारे अनेक असतात. म्हणून जास्त असो वा कमी, आपले उत्पन्न इतरांना सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्या जीवनात या पाच गोष्टी टाळल्याने तुमचं मानसिक स्वास्थ्य अधिक मजबूत होईल आणि तुम्ही एक सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वासाने जीवन जगू शकता. हे विचार तुम्हाला आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.